हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज तरी माझ्यासाठी खूप खा खास दिवस आहे आणि स्पेशल पण आहे, कारण आज मदर्स डे होता. तर फौजीनी आणि अर्णवनी मिळून माझ्यासाठी काहीतरी प्लॅन केलं होतं. आणि फौजी म्हणत होते की ॲनिव्हर्सरी वगैरे आपण घरामध्ये सेलिब्रेशन केलंच आहे, तर चला मदर्स डे आपण बाहेर जाऊन सेलिब्रेशन करूया. आणि जास्त काही नाही, पण साधी सिंपल आपलं सेलिब्रेशन होतं. पण मला तेच ना एवढं छान वाटलं, खूपच छान. भले म्हणजे साधं सिंपल असून दे, पण म्हणजे आपल्याला खुश व्हायला काय लागतं, थोडंसं तरी वेगळं काहीतरी आपल्या रोजच्या जीवनामध्ये असलं तरी छान वाटतं. आणि तसंच काहीतरी फौजीनी आणि अर्णवनी प्लॅन केलं होतं. आणि आज संडे असल्यामुळं फौजींना दुपारनंतर टाईम मिळालं, तर फौजी आता बाहेर घेऊन चालले होते. आणि सकाळी तुम्ही बघितलं मुलांनी मला घरामध्येच सरप्राईज दिलं होतं, कार्ड वगैरे, तर ते पण मला खूपच छान वाटलं. मला अपेक्षितही नव्हतं की ह्याच्यानंतर पण मला आणखी सरप्राईज वगैरे मिळणार आहेत, याच्यानंतर पण मला काहीतरी बाहेर नेऊन असं काहीतरी असेल. आणि आता इथं बघा आम्ही केक नेण्यासाठी आलो होतो बेकरीमध्ये. आणि बेकरी नाही तर जातानाच होती, आम्हाला जिकडं जायचं होतं ना तिथं जाताना रोडवर बेकरी वगैरे आहे. चला म्हटलं, फौजी म्हटले तर आपण केक वगैरे घेऊया, कारण सेलिब्रेशन करायचं आहे, मदर्स डे आहे, तर केक वगैरे घेऊन जाऊया. पण इथं झालं काय की केक वगैरे नेण्यासाठी आलो, पण केक सगळे बुक होते आणि होते तेवढे म्हणजे संपले पण होते, थोडक्यातच होते, कारण आम्ही दुपारनंतर घरातून बाहेर आलो होतो. तर इथले भैया म्हटले थोडेफार केक आहेत, पण ते सगळे बुक झाले होते आणि सकाळपासून भरपूर असे केक विकले गेले. तर म्हटलं आता काय करणार, फौजीनं म्हटलं चला काही हरकत नाही, आपण पेस्ट्री वगैरे घेऊन जाऊया. असं काही नाही की केकच पाहिजे, पेस्ट्री जरी असली तरी मला चालेल, एवढं काही प्रॉब्लेम नाही. तर फौजी म्हणतो ते हां केक मिळाला असता बरं झालं असतं, पण चला आहे त्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करूया. आणि असं काही नाही, मला पेस्ट्री जरी असली तरी चालणार आहे, एवढं काही हे नाही. आता एवढं माझ्यासाठी करत आहे तर मी पण थोडं ॲडजस्ट करते. आणि असं काही नव्हतं की मला केकच घ्यायचा आहे, पेस्ट्रीमध्ये पण मी खुश होती, कारण मला म्हणजे अपेक्षितपेक्षा सगळ्या गोष्टी जास्तच मिळत होत्या की अजून तर भरपूर आहे. पुढं पुढं तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला पण खूप छान वाटेल की यांनी कसं प्लॅ प्लॅनिंग केलं होतं आणि खूप छान प्रकारे. त्याच्यानंतर आम्ही पेस्ट्री वगैरे घेतली आणि इथं कोल्ड्रिंक्स वगैरे घ्यायला आलो होतो, कारण बाहेर गरमी वगैरे होती. आणि आम्ही मला वाटतं चार तीन चार वाजता आम्ही घरातून निघालो होतो. तर मुलं कसं पाणी वगैरे मागायला आलेत आणि पाणी आणायला विसरलो. तर फौजी म्हणले चला कोल्ड्रिंक पाणी वगैरे घेऊन जाऊया आपण. आणि जिथं जाणार आहे ना तिथं पण आम्हाला पाणी कोल्ड्रिंक वगैरे गरज होतीच. तर म्हटलं चला घेऊनच जाऊया इथूनच, तिथं काही शॉप वगैरे नाही जिथं आम्ही जाणार आहे तिथं. तर आता इथून मार्केटमधूनच सगळ्या गोष्टी आम्हाला घेऊन जायच्या आहेत सेलिब्रेशनसाठी. त्याच्यानंतर बघा इथं आम्ही मेन मार्केट आहे ना जम्मूचं, इथं आलो आहे. कोल्ड्रिंक आणि आपले पेस्ट्री वगैरे घेऊन झालं. त्याच्यानंतर आता इथं पण आम्हाला काहीतरी घ्यायचं होतं, तर आम्ही इथं आता आलो होतो. हलवाईचं दुकान असतं ना तिथं, जिथं मिठाई वगैरे मिळतात, तर आम्हाला इथं समोसे वगैरे घ्यायचे होते. तर चला आता इथं समोसे वगैरे पॅक करून घेऊया आणि त्याच्यानंतर बोलते मी.
साठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आम्ही घेतल्या होत्या आणि आता आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही जिथं आपलं सेलिब्रेशन आहे त्या ठिकाणी निघालो होतो आणि इथं आम्ही पहिलं पण आलो आहे आणि खूप आमची आवडीची जागा आहे ती. इथं यायला आम्हाला खूप आवडतं, पण फौजींची ड्युटी वगैरे असल्यामुळं आम्हाला जास्त यायला मिळत नाही. आणि हे बघा, आम्ही जिथं जाणार आहे ना त्याच रस्त्यावर हे गुरुद्वारा वगैरे आहे. इथं पण आपण आलो आहे. इथला व्हिडिओ पण मी अपलोड केला होता. आणि एका साईडला नदी आहे, तिथं गुरुद्वारा म्हणा किंवा पांडव गुफा म्हणा, म महादेवाचं मंदिर, भरपूर अशी मंदिरं ना सगळ्या नदीच्या किनारीच आहेत. हे सगळे मंदिरं आम्ही व्हिजिट केले होते आणि तिथले व्हिडिओ वगैरे पण मी अपलोड केले आहेत. तर आता इथून ना आपल्याला जायचं होतं जिथं आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे तिथं. तर आम्ही नदीच्या किनारी चाललो होतो आणि ही जम्मूची ना चिनाब नदी आहे. खूप छान इथं लोकेशन आहे जिथं आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे. छान बसायला वगैरे गार्डन पण होतं. आणि आता इथं आम्ही पोचलो. चला तर आता हेल्मेट्स वगैरे बॅ आपल्या गाडीमध्ये सगळे ठेवूया व्यवस्थित आणि आपण जाऊया. मुलं वगैरे खूप एक्सायटिंग होती, कारण इथं यायला ना आम्हाला खूपच आवडतं, पण फौजींना टाईम नसतं ना, त्यामुळे जास्त येऊ शकत नाही. इथं शांतता आहे, मनाला प्रसन्न वाटतं आणि एकदम छान अशी जागा आहे, छान ठिकाण आहे. इथं आलं ना खूप असं मनाला शांती मिळते. आणि कधी कधी ना आपल्या घरातली रोजची कामं आहेत हे सगळं एक एक दिवस साईडला ठेवून इथं येऊन शांत बसावं, आपल्यासाठी थोडासा टाईम काढावा. आणि खूप लोकं इथं येतात. इथं बघा पुढंच अशी ही चिनाब नदी आहे आणि त्याच्या साईडला ही खूप असं मोठं गार्डन आहे. इथं एका साईडला बसण्यासाठी जागा आहे, एका साईडला मुलांना खेळण्यासाठी आहे आणि एका साईडला पांडव गुफा वगैरे आहे. भरपूर असं या नदीच्या किनारी सगळं बघायला मिळेल. खूप छान वाटतं इथं, एकदम प्रसन्न वाटतं. तर चला आता आपण मस्त आता इथं एका साईडला बसून घेऊया. आणि आता इथं बघा मी फौजी बसलो आहे.
आणि आज मदर्स डे आहे ना, तर आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी बाहेर आलोय.
टेस्ट काढ नको आधी, पहिले ती खाऊया, समोसा खाऊया. तिखट पहिले खाल्लं नाही, परत गोड खाल्लं.
बाहेर म्हणजे ना आता घरी म्हटलं आता ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन वगैरे झालं होतं, तर म्हटलं चला बाहेर काहीतरी वेगळं आणि मुलांना पण छान वाटेल.
कुणा तू कसं खाणार होता?
आणि इथे छान असं गार्डन वगैरे आहे बघा.
आता ना ती बिडीवाला पडलं होतं, घेतलं.
आणि मस्त इथं पुढं नदी आहे आणि छान ही गार्डन आहे.
आई, मला हाताला लावलं.
तर चला मस्त आता केक वगैरे, केक तर काही मिळाला नाही, कारण केक तर काय होतं त्यांनी बोलले अगोदर ऑर्डर वगैरे द्यावी लागती आणि जेवढे केक होते ना ते सगळे विकले गेले होते. तर आम्ही पेस्ट्री वगैरे आणली. चला काही नाही, केक नाही मिळाला तर पेस्ट्री आहेच. तर चला आपण कट वगैरे करूया. छान आता सर्वजण खाऊन घेतो.
आणि चला आता आम्ही पेस्ट्री वगैरे कट केली होती, त्याचा व्हिडिओ मी दुसरा शॉर्टमध्ये पाठवीन तुम्हाला. आणि चला आता सर्वांना मी इथं केक वगैरे देते, समोसा वगैरे प्लेटमध्ये सर्वांना दिला आहे. आणि चला आता छान आम्ही खाऊन घेतो आणि नंतर बोलतो.
बघा, मी आणि पप्पानी ही गिफ्ट ना घेतलं दुकानातनं. चला आता मम्मीला देऊया सरप्राईज, मदर मदर डे गिफ्ट. चला तर देऊया. अरे कुणाल, कुणीकडे लागलेस? चला चुपचाप आपण आपलं काम करूया चालू.
सरप्राईज.
सच्ची में क्या पिल्लू?
हा.
खरं?
काय?
वा, चुडी.
हे सात वाज
पाच तोळ्याच्या बांगड्या. वाव, मस्त.
त्याला काय पाच वेळेस बांगड्या.
किती छान आहेत, मस्त.
आम्ही गेस केला तर तुला तसंच आवड आवडेल ना?
हा.
हां.
ओ, जरा छोटी आहे.
कुठे आहेत काय?
हा.
हा ठीक आहे, परत बदलून घेऊया दुकानात जाऊन. असं सरप्राईज गिफ्ट हो घ्या.
गिफ्ट कसला आहे यार.
<laughs> अहो, जरा छोटे आहे ना. जरा ठीक आहे, मस्त.
बसते बसते.
बसला.
थोडस छोट आहे पण ठीक आहे, मस्त आहे.
बसते बसते. नाही लय मोठ्या पण ठीक नाही.
ठीक आहे, मापात आहे.
आणि सरप्राईज गिफ्ट वगैरे ना अनपेक्षित होतं, खूप छान होतं आणि खूप स म्हणजे असं स्पेशल फील झालं, एकदम भारी वाटलं होतं. आणि आता इथं मुलांनी थोडा माझ्यासाठी डान्स पण केला दोघांनी आणि छान आता डान्स वगैरे झाला आणि आता घरी जायची वेळ. चला जाऊया घरी, कारण फौजींना ना नंतर आणि ड्युटीला जायचं होतं. आणि आता इथं रस्ता आहे बघा, भुलभुलैयासारखा आहे, तर मुलांना छान वाटतं याच्यामध्ये. कुणालचं अजून खेळायचं चाललंय आणि इथून जाताना मनच होत नाही, पण फौजींना ड्युटीला जायचं त्यामुळं जावं. फौजींना म्हणत होते मी थोडा वेळ होऊया, तर फौजी म्हणते नको, जास्त वेळ होईल, जास्त वेळ बाहेर थांबायला पण नको. झालं आता सेलिब्रेशन वगैरे, चला जाऊया घरी. घरी जाऊन फौजींना चहा वगैरे बनवून देईन, त्याच्यानंतर फौजी ड्युटीला पण जातील. चला तर आपण जाऊया.
छान दिसतोयस, छान दिसतोयस तू. कोण म्हणताय म्हणते त्याला माझ्या काय डोक्यात केस दिसणार काय?
येताना कृणालचे आणि अर्णवचे केस कट करून आलो आणि कृणालला हे केस कट केलेले आवडले नाही. आणि चला तर आता सेलिब्रेशन वगैरे झालं मस्त आणि घरी आलो. आणि येता येताना कृणालचे आणि अर्णवचे केस वगैरे कट करून आलो, कारण अर्णवचं स्कूल होतं आणि त्याची केस वगैरे वाढली होती. तर म्हटलं चला, तिथं शॉपमध्ये जास्त गर्दी नव्हती, तर लगेच येता येता केस वगैरे कट करून आलो. आणि कृणालला ना केस कापलेले आवडले नाहीत, कारण त्याचे केस ह्यावेळेस जास्तच कट केली फौजीनी. फौजी म्हटले आता गरमी वगैरे आहे तर जास्तच कट करूया त्याला, असं तर स्कूलला वगैरे जायचं नाही त्यामुळं. आणि अर्णवचे जरा म्हणजे नॉर्मल केले होते, कारण त्याला स्कूलला जायचं आहे, जास्त कट केस कट करून चालणार नाही. तर आता कृणालना रडत होता की पप्पांनी माझे असे क केस कट केले आहे ते, असं रडत होता. तर मी त्याला थोडा वेळ समजवलं, म्हणत होता मम्मा मला ना सगळे माझे दोस्त म्हणतील तू टकला झाला, असं तसं रडत होता बिचारा. मग काय नाही म्हटलं, तू छोटा आहे बाळा, तुला कोण काय म्हणणार नाही, असंच त्याला मी समजवलं. चला आता इथं फौजींना माझ्यासाठी चहा वगैरे बनवतो. फौजींना ड्युटीला जायचं आहे, थोडंसं बाहेरून आला तर कंटाळा येतोच, तर चहा वगैरे घेतलं ना थोडं छान फील होईल. आणि बाकी घरातली कामं आवरायची आहेत, भांडी वगैरे आहेत नाही सगळी क्लीन केली आहेत, ह्यांना कपाटाला वगैरे लावून घेतो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं आणि मला गिफ्ट दिलेल्या पाच तोळ्याच्या बांगड्या कशा वाटल्या ते पण सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही कसं मदर्स डे सेलिब्रेशन केलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग ओके बाय, जय महाराष्ट्र.